आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाघाचा आखाडा येथे गडकिल्ले व ॲट्रॉसिटी कायदा समान करण्यात यावा यासाठी उपोषण. महाराष्ट्रातील सर्व गड गड लोकमत न्यूज नेटवर्क किल्ल्याची दुरुस्ती तसेच ॲट्रॉसिटी हा सन्मान कायदा करण्यात यावा यासाठी दोन तरुणांनी राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा येथे दिनांक 1/1/2024 पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. राहुरी शहरातील तनपुरेवाडी येथील रवींद्र अनिल तनपुरे तसेच राहुरी फॅक्टरी येथील केशव चांगदेव हार्दे या दोन तरुणांनी उपोषण सुरू केले आहे. सध्याच्या परिस्थितीत महाराष्ट्रातील सर्व गडकिल्ल्यांची अतिशय दुर्व्यवस्था झालेली आहे. राज्य सरकारने लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे. तर आज दिनांक 9/1/2024 रोजी आज नवा दिवशी प्राजक्ता दादा तनपुरे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांचे प्रश्न विधानसभेत मांडणार असून असे आश्वासन दिल्यामुळे प्राजक्ता दादा तनपुरे यांच्या हातून लिंबू सरबत घेऊन उपोषण मागे घेण्यात आले. प्रतिनिधी नाना जोशी, Active Marathi News, Rahuri.
मी रवींद्र अनिल तनपुरे, राहणार राहुरी. आज या ठिकाणी आज माझ्या आमरण उपोषणाचा 9वा दिवस आहे. तर गड किल्ले दुरुस्तीसाठी व ॲट्रॉसिटी कायदा हा समान होण्याबाबत मी आमरण उपोषण करत होतो. आज 9वा दिवस असून अन्न पाणी पूर्णपणे त्याग केलेला आहे आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी माननीय आमदार साहेब प्राजक्त दादा तनपुरे यांनी मागणी मान्य करून आमचं उपोषण आत्ता सोडण्यात आलेलं आहे. त्याबद्दल मी दादांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.